मी सुधीर रघुनाथ माळी, मुक्काम पोस्ट नेरले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. इथून एक 35 किलोमीटरवर माझं गाव आहे. मी एक झेंडू उत्पादक शेतकरी आहे आणि नवीन नवीन व्हरायटीचं मी ज्ञान घेतच असतो आणि नवीन नवीन व्हरायटी लावून आपल्या शेतात कसं उत्पन्न जादा निघेल यासाठी प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर Ardour ही कंपनी आहे, ती एकदम बेस्ट कंपनीचा परफॉर्मन्स आहे. कारण मी आजपर्यंत जे जे बियाणं वापरतो आहे, जे तरू वापरतो आहे, सीड्स वापरतो आहे, ते मला बेस्ट बेस्ट पद्धतीनंच मिळालेलं आहे आणि खूप चांगला रिझल्ट आहे. हे आता आपण पाहताय नवीन व्हरायटी आहे पुष्पा येलो, ही एक नंबर व्हरायटी आहे. मी स्वतः यूज करून बघितलेला आहे. याचं फुल असं एकदम वजनदार आणि टणक आहे आणि 4 दिवस जरी पावसात राहिलं तर याला काहीही होत नाही. हे तुम्ही पाहू शकताय, अगदी फ्रेश माल आहे. त्याचबरोबर ही जात जी आहे पुष्पा येलो, हे उंचीसाठी उंची कमीत कमी 3 फुटापर्यंत वाढते आणि याचा फुटवाही जास्त आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती म्हटला तर बेस्ट आहे. ज्या त्या हवामानाला अनुकूल असं आहे ही जात आहे, ती एकदम बेस्ट आहे. आणि ही आता व्हरायटी म्हटला तर ही पुष्पा येलो नवीन आहे, मी पाहिलेली आहे आणि याचा वैयक्तिक सांगायचं म्हटलं तर मला खूप फायदा झालेला आहे. मार्केटला रेट पण चांगला भेटतो आणि मार्केटमध्ये मागणी पण भरपूर आहे. त्यामुळे शेतकऱ्याला माझ्याबरोबर अनेक अन्य शेतकऱ्यांनाही याचा भरपूर फायदा होईल. धन्यवाद.